श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सुखसमृद्धी देणारा मंगल कलश देवघरात देवाच्या याच बाजूला ठेवा, नाहीतर लक्ष्मी नाराज होऊन निघून जाईल. देवघरात आपण जो कलश ठेवतो तो कलश कुलदेवतेच्या नावाचा असतो. तो कलश कोणत्याही मंगळवारी ठेवायचा असतो. डावी बाजू, वास्तूनुसार गणपतीच्या डाव्या बाजूला कलश ठेवणे शुभ असते. हे संरेखन पारंपरिक विश्वासांचा आदर करते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुनिश्चित करते. डावी बाजू अधिक अनुकूल मानली जाते, कारण ती वास्तूने सांगितलेल्या नैसर्गिक घटकांशी संरेखित असते. त्या कलशमधील पाण्यामध्ये हळद, कुंकू, सुपारी, तांदूळ, एक फूल आणि 1 रुपया टाकायचे असते आणि हा कलश आपल्या डाव्या बाजूला आणि देवाच्या उजव्या बाजूला देवघरात ठेवायचा असतो. कलश कोणत्या बाजूला ठेवायचा? कलश ईशान्य दिशेला किंवा ईशानमध्ये ठेवावा. ही दिशा भगवान शिवाशी संबंधित असल्याने ती सर्वात शुभ मानली जाते. कलश या दिशेला ठेवल्याने तुमच्या घरात सकारात्मकता आणि आशीर्वाद येतात असे मानले जाते. कलशाच्या प्रत्येक भागात वेगवेगळ्या देवता येऊन थांबत असतात असं कालिका पुराणात म्हटलं आहे. कलशाच्या मुखाच्या जागी ब्रह्मा, गळ्याच्या जागी शंकर, मूलगामी विष्णू, मध्यभागी मातृकागण आणि दाही दिशांना वेष्टून दिक्पाल निवास करतात. कलशाच्या पोटात सप्तसागर, सप्तदीप, ग्रह, नक्षत्र, कुलपर्वत, गंगा, सरिता आणि 4 वेद असतात असं समजून त्यांचं चिंतन करावं. घराच्या ईशान्य दिशेला कलश ठेवावा. कलश पवित्र जल, तांदूळ आणि इतर नैवेद्यांनी भरा. असे म्हटले जाते की यामुळे घरामध्ये आशीर्वाद आणि समृद्धी येते. घराच्या इतर भागांच्या तुलनेत कलश उच्च पातळीवर ठेवला आहे याची खात्री करा. यामुळे सभोवतालची सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. कलश ठेवण्यासाठी पीठ किंवा पितळ, तांबे किंवा लाकडापासून बनवलेले व्यासपीठ वापरा.
कलश पवित्र जल, तांदूळ आणि इतर नैवेद्यांनी भरा. असे म्हटले जाते की यामुळे घरामध्ये आशीर्वाद आणि समृद्धी येते. आंब्याची पाने आणि नारळाने कलश सजवा. हे घटक हिंदू संस्कृती आणि धर्माच्या विविध पैलूंचे प्रतीक आहेत आणि घरामध्ये आशीर्वाद आणि समृद्धी आणतात असे म्हटले जाते. घरात ठेवलेल्या कलशाची अथवा दरवाजाच्या चौकटीच्या वरती ठेवलेल्या कलशाची रोज पूजा करावी असा कुलाचार आहे. म्हणून रोजची पूजा सुरू करण्यापूर्वी पाण्याने भरून ठेवलेल्या तांब्याला प्रथम गंध, अक्षता, फुलं वाहतात. कलशामध्ये गंगा नदीचं पाणी वापरतात. आलं तर उत्तमच. यानंतर गंगास्तोत्र, वास्तुस्तोत्र, नवग्रह स्तोत्र म्हटल्यास अतिशय उत्तम. गंगापूजा हेही कलशपूजन आहे. कलशपूजन आपल्या सुखशांतीसाठी करावं. आपण रोज घरी वास्तूच्या दृष्टिकोनातून घराची ईशान दिशा ही प्रार्थना आणि उपासनेसाठी सर्वात शुभ मानली जाते आणि मंदिर याच दिशेला असले पाहिजे. कलश देखील ईशान्य दिशेला ठेवावा. कलश घरी कसा ठेवावा? जर तुमच्या घरी कलश असेल तर तो स्वच्छ आणि सुरक्षित जागेत ठेवणे गरजेचे आहे. हे पवित्र घटकांपैकी एक असल्याने आपण हे सुनिश्चित केले पाहिजे की ते असे मानले जाते. सामान्यतः ईशान्य दिशेला पूजेच्या खोलीत कलश ठेवणे उत्तम मानले जाते. जर तुमच्या कलशात पाणी असेल तर ते रोज बदलावे. तुम्ही रोज कलशात ठेवलेल्या आंब्याची पाने देखील बदला. कलशाचे साहित्य चांदीचे किंवा तांब्याचे असावे. खराब व्यवस्थापित कलश नकारात्मकता आणतो आणि चांगल्यापेक्षा जास्त नुकसान करतो. म्हणून तुम्ही वास्तू सल्लागारांचा सल्ला घ्यावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.